नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना शुभ सकाळ. सकाळची आता <laughs> खूप लवकर सकाळ होती आजकाल आपली. आता तुम्हाला दाखवलं मी रुटीन काय चालू आहे सध्या. आणि आजपासून मी कालच बोललेली की दीदीला लवकरची ड्युटी चालू होणार, ती पुढच्या हप्त्यात होणार होती, ती आजपासूनच चालू झाली. तर दीदीला आज बरोबर साडेसातला घरातून जायचं आहे. मग मी पाच वाजताच उठले. एक मशीन होती जी अंथरूण धुवायला घेतली. रोज दोन दोन एक गोदडी चादरी जे काय असते दोन दोन टाकते मशीनला, एक्स्ट्रा एक मशीन करते. आता एक मशीन झाली, मोठाच आवाज येतोय तुम्हाला. आणि आता माझं सकाळचं जे आहे पनीर फूल वगैरे गरम पाणी ते सगळं घेऊन झाले. आता किती वाजले तुम्हाला दाखवते. सव्वा सहा झाले, बरोबर सव्वा सहा झाले. आणि माझं बऱ्यापैकी सगळे कामं झालेत. म्हणजे आता फक्त दीदीला पटकन टिफिन बनवून द्यायचं आहे. तर इकडे बघा गॅसवर दूध गरम झालेत. आणि मी आज हे अद्रक तुळशीचा हे चहा असतोय, ही दीदी मागवते मला ऑनलाईन. सकाळचा आता जरा असं आहे का ना. आणि पहिले तर बघा पनीर फूल घेते मी, कसं आंघोळीच्या अगोदर घेते पनीर फूल घेऊन झालं. रात्री भिजत टाकून असं चुरगळून घ्यायचं असते, ज्या ताईंना माहीत नाही त्यांना सांगते. आणि आज घेतले काय मेथीची पावडर, मेथीची पावडर पण करून ठेवलेली आहे. मेथीची पावडर पनीर फूल असं घेतलं आहे. आज साहेबांचा उपवास आहे, साबुदाणा वगैरे भिजवून ठेवले रात्रीच. आता मी घेते हे आपला तुळशी अद्रकचा चहा जरा. दीदी उठली, दीदीला गरम पाणी देते. हे बघा हे पॅकेटमध्ये असं रेडीमेड चहा असतोय, टाकायचं तुळशी अद्रक जरा असं रोज थोडं वेगळं वेगळं घेते मी. आणि दीदीला गरम पाणी द्यायचं. हळदीचं गरम पाणी जे जरा थंड करून घेईल, जास्त गरम झालं. आणि मी घेते आता हा चहा. हे बघ असा हा चहा आहे, छान लागतो प्यायला. आणि मी घातली ताजी ग्रीनवाली कुर्ती. आणि तुम्ही आता ना चहा घ्यायला. तर चला आता काय बनवते त्यासोबत भेटूया आपण. तर बघा झाली आपली किचनमध्ये सुरुवात. पीठ भिजवायला घेत होते पण त्या अगोदर लक्षात आलं दीदीला सगळ्याच पिठाचा पोळा पाहिजे. मी तीन पळ्याचं पीठ घेतले, हे आपलं घरी दळलेलं पीठ आहे. आता गावी घेतलं, सासूबाईंनी दळून दिलेलं मला. थोडीशी हळद घातली, एक चमचाभर इथं जिरं घातले, छोटा चमचा काश्मीरी पावडर घातली आणि हा एक मोठा चमचा लाल तिखट टाकला. आणि अंदाजाने मीठ, एक चमचा भरून मीठ घेतले.
आता यात कांदा टमाटा वगैरे घालणार आहे, पण तो थोडा उशिरा जेव्हा बनवायला घेईल तेव्हा. आता फक्त असं मिक्स करून पाणी घालून, कारण भिजलं पण पाहिजे. चपात्याचं पीठ भिजोपर्यंत माझं हे भिजून राहते व्यवस्थित. असं छान भिजून घ्यायचे आणि गुठळी नाही राहू द्यायची यामध्ये पण. यात नाही होत, पटकन लगेच मोडते गुठळी याची. असं मी असं पीठ एकदम छान असं भिजून ठेवलं होतं. यामध्ये घालणार आहे. कापून ठेवल्यात कांदा चॉपरमध्ये, असं बारीक कांदा कापून ठेवलाय. हा एक मोठा कांदा टाकते यामध्ये. आणि आता इथे बनवायचे दीदीला टमाटा घालणार पण नंतर. आणि इथे थोडीशी कोथिंबीर अशी मिक्स करून ठेवणार आहे. दीदीला उपमा बनवायचा आहे म्हणून कांदा जास्त कापून घेतला, असं ठेवलंय. टमाटा नंतर घालणार आहे. घाई झाली खूप. तेल घातले. आज पाणी आणि हे सगळं गोंधळ एकत्र झालाय. मोहरी घातली, जिरं, मिरची कापून ठेवली ती, आणि कांदा असा बारीक करून घेतला. दोन कांदे घेतलेले मोठे, एक त्याला वापरला, एक इथे. पाणी गरम करून ठेवलं. कांदा एकदम चांगला परतलाय. आता कोथिंबीर टाकते यातच तेलामध्ये. आणि दीदीला हळदीचा लागतो, पिवळा उपमा लागतो म्हणून अर्धा चमचा हळद घातली. तिला सखत उपमा नाही आवडत आणि कसली फोडणी नाही चालत, साधाच. रवा हा मी भाजून ठेवलेला आहे. चार चमचे मी रवा घेतलाय. आता अंदाजाने पाणी, किती उपमा आहे त्या रवा किती घेतले त्या अंदाजाने पाणी. एक चमचाभर मीठ घातलंय. चार चमचे रव्याला मी एक तांब्यातून थोडंसं पाणी ठेवलंय, इतकं पाणी घातलंय. आता यावर झाकण ठेवते. असं पातळ असं नरम चांगला लागतो, असं सुका सुका नाही उपमा आवडत तिला, एकदम नरम पाहिजे. एक मी अशी वाफ काढते जरा. असं झालं उपमा तयार. असं ओला ओला पाहिजे असं, एकदम सुका उपमा गिळत नाही. हा झालाय. आज काळा चहा पाहिजे दिदीला, काळा चहा बनवून ठेवलाय. थोडंसं तेल घातलंय. मग यामध्ये मी सगळं लाल तिखट वगैरे आपलं कांदा, कोथिंबीर, मीठ सगळं मिक्स करून घेतले आणि पाणी घालून चांगलं एकदम मस्त बॅटर तयार केलं.
जितकं जाड पातळ पाहिजे तसं तुम्ही पसरून घ्या. आणि हा मी टमाटर कापून ठेवला आहे, असं वरतून टाकणार तो. पिठामध्ये घातला ना तर तो एकच जागी पडतो तव्यावर, असं टाकला तर काही नाही. आता याच्यावर जरा झाकण ठेवते, असं झाकण ठेवून एक मिनिट राहू द्यायचं पाणी. आता गॅस फास्ट केला आहे मी, थोडंसं वरतून तेल एक सगळीकडून असं फिरवून पलटी मारायचं. जसं उत्तप्पा करतो तसं वरतून टमाटा घालते ना, चांगलं छान परतून येतं. असेच मी आता असे एवढी बनवून घेते, तिला द्यायला डबा. असं आलटी पलटी करून असं भाजून झालं माझा चांगला जाळी काढून घेते. आता हे सगळे बनवून घेते फटाफट. हे बघा, हे असे बघा माझे झाले ते चण्यापिठाचे पोळे बनवून. आता दीदीला नाश्ता द्यायचा आहे. उपमा दाखवते. आता आंघोळ झाली दीदीची. हे बघा, असा हा एकदम नरम असा उपमा तिला असं, आणि इथे काळा चहा, हा उपमा आणि काळा चहा घ्यायचा तिला. दीदी तुझं नाही तिकडे पहिला चहा देऊ. ओके, दीदीला काळा चहा खूप आवडतो दुधापेक्षा. असं दीदीला काळा चहा देते. आणि चपात्या करायच्यात अजून. हे बघा पीठ भिजले. हे बघा सगळं झालंय. दीदी चपात्या पण भरले डब्यात, लक्षात नाही. आणि इथे देते चण्यापिठाची पोळी. आज माझे ना फॉईल पेपर संपलेत, एक खाली करपलेली बघा, ही नाही दिली. ही आम्ही खाऊ. चपाती चटणी द्यायची पहिलं साहेबांना चहा. हे घ्या. रात्री मी चटणी बनवून ठेवलेली शेंगदाण्याची, हे पण थोडीशी देते, आवडते तिथे खातात ऑफिसमध्ये, दीदीला पण आवडते. चण्यापिठाची पोळी, चटणी आणि चपाती आज. आणि दीपाली शेलार म्हणून इथे लालबागचेच आहेत आपले इथले, पण ते पुण्याला राहते. तिने मला हे सगळ्या डब्यांचा खूप डबे ते मला वाटतं दहा बारा डबे दिलेत, मोठे छोटे सगळे सगळेच बघा असे एकदम छोटे पण मोठे पण सगळे असे खूप डबे दिलेले तिने. तिची आणि माझी भेट झालेली पुण्याला, म्हणजे आमचं फोनवर बोलणं होतं, तर तिला मी सांगितलं तिथं येते, तर ती आलेली मला भेटायला. तर हे दिदीच्या एकदम उपयोगाचे झालेत, मस्त आहे आणि छान आहे एकदम. Thank you Deepali. बघा बरोबर साडेसात वाजून पाच मिनिट झाले.
आणि माझं झालं सगळं. किती गडबड सकाळची बघा, बरोबर साडेसातपर्यंत सगळं तिथे डबा तयार करून दिलात. आता थोड्या चपात्या ठेवल्या करायच्या आणि दोन मशीन करून घेतल्या, दोन गोधड्या आणि दोन चादरी त्या धुवून घेतल्या. नॉर्मल कपड्यांची नंतर तिसरी मशीन लावणार. पण आता पहिले चहा वगैरे घेणार, निवांत बसणार. दीदी निघाली तर साहेबांना सोडायला जायला लागतं, इतर वेळेला नाही जावं लागत. बाकी टायमाला ऑफिसची गाडी येते, मग जेव्हा डे असेल, सकाळची शिप असेल तेव्हा ट्रेननी जावं लागतं तिला. आणि इतर वेळेला ऑफिसची त्यांना गाडी घ्यायला येते, सोडायला येते, घ्यायला पण येते. तर चला आता मी चहा वगैरे घेते आणि पुढचं काय रुटीन आहे ते तुमच्या शेअर करते. चला तोपर्यंत सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला सकाळी साडेसातला भेटले, त्यानंतर बाकीचे मग सगळे कामं आवरून घेतले. बघा तुम्हाला बोलले तेव्हाच की दोन मशीन झाले, ते कपडे सुकायला घातले, अंथरूण वगैरे धुतलेले. तिसरी मशीन आता नॉर्मल कपड्यांची होती, ती पंधरा वीस मिनटं बाकी आहे अजून, ते नंतर टाकेल. पण मग साहेबांचा नाश्ता, आज त्यांचा उपवास होता, सफरचंद दूध वगैरे त्यांना दिलं. यशला जायचं होतं क्रिकेटला, यश गेला, आज संडेला जात होतो क्रिकेटला. आता बघा दहा वाजून दहा मिनिट झालेत बरोबर. आणि आता राहिलेले कामं सकाळी जे झाले तेवढे, चण्यापिठाची पोळी, दिदीला हा उपमा वगैरे चपाती जे काय होतं ते दिलं. आणि नंतर आता राहिले चपात्या वगैरे करून घेतल्या, आम्ही नाश्ता केला. अंथरूण वगैरे सगळा गोंधळ पडलेला असतोय. <laughs> ठीक आहे, असू द्या. आता हे सगळे गेले ना तर मग मला काय बारा एक वाजेपर्यंत माझं कामच चालू असते. मग पटापट बाकीचं आवरून घेतलं. आता जाते ते एक साधी सोपी भाजी बनवायची, म्हटले ताईंना तेवढी रेसिपी द्यावा आणि मग बाकीच्या एक्स्ट्रा कामाला लागावं. तर चल आता जाऊया किचनमध्ये. आले किचनमध्ये बघा, गॅस पेटवला, हा कुकर ठेवला. काल एक दाखवला ताईंना, आज हा एक दुसरा छोटा स्टीलचा घेतलेला आहे बघा, छान आहे हा पण. हा भाजीला सोपा पडतो. इकडे भात आणि बटाटे लावले, साहेबांचा उपवासाला बटाटे लागणार साबुदाण्यात आणि माझा उद्या, म्हणून बटाटे लावून ठेवले. बघा ही लाल चवळी मी अशी रात्री भिजत घालून ठेवलेली, ती घेते बनवायला, साधी सोपी एकदम. तेल घातलंय तेल घातलंय. आता फक्त कांदा आणि टमाटा आणि कोथिंबीर फोडणीला, लसूण वगैरे काहीच नाहीये. आणि कढीपत्ता पण मी तिकडनं झाडाचा आणला नाही, काही आवश्यकता नाहीये, बस अशीच फोडणी घालणार आहेत. हे चांगलं परतून घेते मी सगळं आणि मग तुम्हाला दाखवते फोडणी घालताना. कांदा टमाटा चांगला मी परतून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये आणि थोडीशी ठेवली बाजूला. आणि आता मसाल्यांमध्ये एकदम थोडीशी हळद, एक चमचा भरून, छोटा चमचा भरून काश्मीरी पावडर, हा मोठा चमचा मसाल्याचा, दोन चमचे आपलं घरचं तिखट. घरचा मसाला, काळा मसाला काढला नाही म्हणून एव्हरेस्टचा थोडासा गरम मसाला टाकलाय.
यामध्ये एकदम थोडंसं असं पाणी घातलं जरासं. गॅस फास्ट केलाय. आणि हे बघा हे वाटण, हे वाटण मी परवा केलंय, तो व्हिडिओ ना मी दिला नाही, म्हणजे अजून द्यायचं बाकी, तेव्हा हाताला खूप लागलेलं आणि पट्टी होती म्हणून तो व्हिडिओ मी टाकला नाही ताईंनो. तो एक दिवस तुम्हाला उद्या किंवा परवा तो व्हिडिओ देणार आहे. जे अगोदर आता चालले सध्या तेच मी व्हिडिओ देते. वाटाण्याच्या पुऱ्या बनवलेल्या, पराठे बनवले, तो व्हिडिओ बाकी आहे. उद्या परवा शक्यतो ते व्हिडिओ टाकणार आहे. वाटणाचा पण टाकलाय, टाकणार आहे. हे बघा मी आता हे सगळं असं परतून घेते यामध्ये, असं छान परतून घ्यायचं. त्याचं काम झालं की लगेच ठेवायचं फ्रीजमध्ये, जास्त बाहेर नाही ठेवायचं. अंदाजाने मी किती भाजी बनवणार आहे, मी दीड चमचा घेतले. असं छान तेल सुटतं मसाल्याला. हे बघा लगेच होतं परतून, का तर अगोदरच आपण परतून ठेवलेला असतो. यामध्ये आता गॅस फास्ट ठेवला आणि ही चवळी मी भिजवून ठेवलेली, स्वच्छ धुवून ठेवली, पण लाल चवळी म्हणून पाणी लालच दिसते ते. लाल कलरची चवळी असते, चवीला खूप चांगली लागते म्हणून घेते मी. मी सगळी चवळी यात टाकली आणि तेलाचा डबा होता त्यातलं थोडं पाणी टाकलंय, किती पाहिजे ते. हे गरम पाणी करून ठेवलेलं बघा मी अगोदर ओतलंय, म्हणजे मी एक तांब्यावर पाणी घातले. या डब्यात तेलाचं डबा होता म्हणून गरम पाणी घातलेलं, म्हणून एक तांब्याभर पाणी मी इथे घातलंय. आणि याच्या मी फक्त दोनच शिट्या करून घेणार आहे. दोन शिट्ट्यांमध्ये चवळी आरामात शिजते. भाजी झालीच, कुकर ठेवला इकडे, दोन शिट्ट्या झाल्यात, तिसरी व्हायची आताच बंद केलाय. थोडीशी वाफ होती आतमध्ये. आता कढई ठेवली. साबुदाण्याची रेसिपी खूप वेळा दाखवली. हे बघा मध्येच एकदा मी झाकण काढून पुन्हा हलवून दिलेले आणि आता पुन्हा झाकण ठेवलेलं. हे बघा एकदम असे मोकळे, एक ना एक साबुदाणा वेगळा वेगळा झालेत बघा. हे रात्री मी झोपताना भिजत घालून ठेवते, मग छान भिजतं रात्रभर. हे झाले आता काढून घेते मी. हे बघा साबुदाणा बनवून काढून घेतला मी डब्यामध्ये, असा डबा त्यांना द्यायला होतोय. आणि आता भाजी बघूया, चवळीची भाजी तुम्हाला दाखवते कशी शिजलीत बघूया. दोन शिट्ट्या करून घेतलेल्या, एकदम बरोबर शिजली, जास्त एकदम गळून पण नाही गेलीत. आणि हे बघा अशी झालीत आपली ही चवळीच्या भाजीचा रस्सा तयार. नाही आता हे मी काढून घेणार, कुकरचा पसार नाही ठेवत मी दिवसभर, टोपामध्ये काढून घेते.
हा कुकर खूप छान आहे ताईंनो, मला सगळ्यात आवडली वस्तू तर ही. हा एक नंबर आहे. तर बघा ताईंनो, सगळंच बनवून झालंय, चपात्या झाल्यात, ही बटाटे इमर्जन्सीला उकडून ठेवते, ते भात झालाय, साबुदाणा, चण्यापिठाची पोळी, ही रात्री पापड चटणी बनवलेली ती, ही शेंगदाणा चटणी आणि ही आपली चवळीची रसेदार भाजी. बघा एकदम पातळ पण नाही, एकदम घट्ट पण नाही. चपाती, भात, भाकर कशाबरोबर पण खाऊ शकतो. मला रात्रीची थोडीशी शिळी भाकर आहे ती खाणार आहेत, मला आवडते बाजरीची शिळी भाकर खायला आवडते मला. हे झालं असं. आता मी हे साईडला करते आणि किचन धुवून घेते. ताई यायच्या अगोदर मी किचन धुवून घेते जरा. खूप बरोबर अकरा वाजले बघा, बरोबर अकरा वाजले. दहा वाजून दहा मिनिटांनी सुरुवात केली, त्यात थोडासा टाइमपास पण झाला आणि <laughs> रोहिणी आली, बोलत होतो जरा. आणि आता बरोबर अकरा वाजले. आता जे एक्स्ट्रा इकडं पडलंय पुन्हा, आज इकडे हात नाही लागला माझा कशाला. व्हिडिओ खूप मोठा झाला असणार सकाळपासून, काल खूप मोठा झाला म्हणून मी त्याचे दोन पार्ट बनवले. भरपूर मोठा झालेला व्हिडिओ म्हणून शेंगोळ्याचा पार्ट मी वेगळा केला. किती काटछाट करणार, काटून छाटून मग खूप छोटा म्हणजे काय काय कट करावं लागतं. चला ठीक आहे ताई ना, आता ह्या व्हिडिओला इथंच थांबवते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.